हॅलो.
हम्म.
बच्चू कडू साहेब बोलतायत का?
हा, कोण आपण?
साहेब नमस्कार, मी प्रतीक कदम पाटील बोलतोय लोणीवरनं.
हम्म. हम्म.
साहेब, ती दुपारी तुम्ही आमदार विखे पाटील साहेबांबद्दल, साहेब ते थोडस चुकीचं वक्तव्य झालं, तुम्हाला असं वाटत नाही का?
केलं ना हम्म. मला एक सांगा, तुम्ही एका इकडे कर्जमाफी तुमचे मुख्यमंत्री जाहीर करत.
साहेब मी पण एक शेतकरी पुत्रच आहे साहेब, म्हणजे असं काही शेतकरी नाही, एक 5-6 एकरावरच शेतकरी साहेब, अल्पोदरक शेतकरी साहेब मी पण.
मी लय मोठा शेतकरी. हम्म. हम्म.
पण साहेब त्यांनी शेतकऱ्यांचे तुम्हाला सांगतो एवढे कुटुंब दत्तक घेतले साहेब ज्यावेळेस.
आम्ही त्याच्यापेक्षा 1000 घेतले.
पण साहेब जसं तुम्ही 1 लाख रुपये मंजूर केले ना साहेब, की साहेबांची गाडी फोडल्या तर तुम्ही बक्षीस म्हणून 1 लाख रुपये मंजूर केले ना साहेब. वैयक्तिक मी खूप लय म्हणजे सर्वसामान्य शेतकरी आहे साहेब, मी पण 3 लाख रुपये.
तुम्ही शेतकरी आहेच नाही, तुम्ही गुलाम आहे त्या विखे पाटलाचे.
नाही नाही, गुलाम नाही साहेब, आम्ही निष्ठावान त्यांचे कार्यकर्ते आहे आणि शेतकरी आहे साहेब.
हा. हा, ते पक्षाचेच निष्ठावान राहा तुम्ही आयुष्यभर, शेतकऱ्याच्या नका राहू.
मी पण साहेब मी पण 3 लाख रुपये जाहीर केले, तुमची गाडी जर फोडली ना साहेब, मी पण 3 लाख रुपये केले केले साहेब, जाहीर केले.
हा चालेल, जाहीर करा. हा ठीक आहे, ठीक आहे.
हो हो हो.
आम्ही स्वीकारतो आव्हान तुमचं.
नाही, मी पण तुमचं आव्हान स्वीकारलेलं आहे. विखे पाटलांवर आहे ना काहीच होऊ शकत नाही.
ठीक ठीक.
हा.